तुम्हाला माहिती आहे, दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनं वेळेत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची योजना राज्यात राबवली होती. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी mahatma fule karjmukti yojna जाहीर केली. या योजनेतून कर्जमाफ करण्यात आलं. अनुदान योजना राबवत असताना कोरोनाचं संकट आलं आणि योजना रखडली. कोरोनानंतर योजना पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली गेली, पण दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि नव्यानं सत्तेत आलेल्या युतीनं या योजनेचं अनुदान टप्प्याटप्प्यानं वितरित केलं. पण सध्या याच योजनेतील छप्पन्न खाती प्रलंबित असून पंचवीस लाख रुपयांचं अनुदान देणं बाकी आहे. आता या योजनेतून साडेआठ लाख शेतकरी अपात्र ठरलेत. त्याचं कारण काय, तर या योजनेत सलग तीन आर्थिक वर्षांपैकी दोन वर्ष कर्ज परतफेड करणं अपेक्षित होतं, पण बहुतांश शेतकऱ्यांनी एकच वर्ष कर्जाची परतफेड केली आहे आणि त्यामुळं शेतकरी अनुदानाला अपात्र ठरलेत. बरं, एवढंच आहे असं नाही, तर पाच लाख आयकर भरणारे आणि नोकरदार असलेली शेतकरी सुद्धा या अनुदानासाठी अपात्र ठरवण्यात आली आहेत. सहकारी बँका, जिल्हा बँका, दूध संघाच्या अधिकाऱ्यांनाही पंचवीस हजारांपेक्षा अधिक उत्पन्नाचा निकष लावून अपात्र ठरवण्यात आलेला आहे. महायुती सरकारनं सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात या योजनेच्या कर्जमाफीसाठी म्हणजेच जुलै दोन हजार बावीस मध्ये चार हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार पाचशे कोटी आणि दुसऱ्या टप्प्यात ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये सहाशे पन्नास कोटी तर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये सातशे कोटी रुपये असे एकूण तीन हजार सातशे कोटी रुपये वितरित केले गेले होते आणि त्यानंतर एक हजार कोटी रुपये सुद्धा वितरित करण्यात आले होते. वास्तविक या योजनेसाठी राज्यातील अठ्ठावीस लाख साठ हजार शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी चौदा लाख त्र्याण्णव हजार शेतकरी पात्र ठरले, तर चौदा लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण करण्यात आलं होतं. त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये वितरित करण्यात आले. खरं तर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना या योजनेतून प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नसल्याचं शेतकरी सांगतात. त्याचं खरं कारण या योजनेच्या अटी शर्तीत दडलेलं आहे. दोन ऐवजी एकच वर्ष कर्ज घेऊन परतफेड केल्यानं या साडेआठ लाख शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानासाठी अपात्र ठरवण्यात आलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.